नमस्कार, नमस्कार। दादा नमस्कार दादा तुमचं नाव गावानी पत्ता जरा सांगताय राजाराम दादू पाटील तालुका करवीर जिल्हा कोल्हापूर बर दादा तुमच्या समोर जे एक प्रोडक्ट आहे समर्थ सोशल फाउंडेशनच अँटॉक्स डी आणि चहा तर हे वापरल्यानंतर हे वापरण्याच्या पूर्वी तुमच्या तब्येतीचा काय त्रास होता आणि हे वापरल्यानंतर तुमच्या तब्येतीमध्ये जो काय बदल झाला सांगू शकताय हे वापरायच्या अगोदर मी दोन वर्षे घरात बसूनच होतो व्हायचाही नव्हतो ओके कारण मग आश्चर्यपा नव्हता अन्न नव्हती बरोबर मग त्यानंतर हे ज्या मला मला मी चालू केलं त्यानंतर क्रिया बी व्यवस्थित चालू झाली आणि जेवण व्यवस्थित जेवण मी जास्त वाढलं त्याच्या जा अगोदर फक्त मी अर्धी भाकरी खायतो सकाळी अर्धी भाकरी खाली की संध्याकाळी अर्धी भाकरी बाजाराचा खायचा ते सुद्धा पचनक्रिया वीत नव्हते आता तवापासून हे चालू केल्यापासून मी जवळजवळ दोन भाकरी खातोय सकाळ संध्याकाळ खातबी खातोय आणि कपना गेलाय नाही आणि मी आता फिराय बी बाहेर जाईत नव्हतो तर आता फिराय बाहेर जातोय किलोमीटर तर जवळजवळ अर्धा किलोमीटर मी पळतोय पळत जातोय मी म्हणजे एवढा मोठा बदल झाला बरं मग पचनक्रिया होत नव्हती ना तर मग पचनक्रियेसाठी म्हणजे पित्तासाठी किंवा याच्यात इतर गोळी काय का चालू होती का सगळ्या दवाखान्यात अठरा एकोणीस फायली माझ्या जवळजवळ सगळ्या दवाखान्यातनं कोल्हापुरातले मी सगळं ट्रीटमेंट केलं बर तर कुठेही फरक पडला नाही त्याच्या अगोदर मी जवळजवळ आशिला गोळी दिवसाला जवळजवळ सात आठ खायतो बर आणि संध्याकाळी दहा रुपयाची गोळी खायतो अरे बापरे तरी सुद्धा उलट्या करायला लागत्या म्हणजे दररोज खायच्या दर खायच्या अर्धी बकरीने जरा भात खाऊन सुद्धा उलट्या विका अरे बापरे तर मग आता ह्या औषध चालू केल्यापासून मी गोळी खालेल नाही म्हणजे एकही गोळी नाही आता गोळी गोळी खालेल बापरे बरं आता फिरायला जातात आता घरातले वातावरण काय म्हणतात का तुम्हाला कसं वाटतंय ही तब्येत अशी सुधारल्यानंतर मला आता चांगलं वाटतय ना व्यवस्थित आहे घरातली माणसं सुद्धा व्यवस्थित आहे का आता मी बाहेर फिरायला जातो हे करायला जातो म्हणजे आता बरं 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 म्हणजे कौटुंबिक एक, एक चांगलं वातावरण तयार झालं तब्येत तुमची चांगली झाल्यामुळे एक चांग आनंदाचं वातावरण आहे बर ओके सर दादा धन्यवाद